सर. व्यस्ततेमुळे ते या ठिकाणी उपस्थित झालेले नाही.
वेट. ओके, सर्व इकडे बघा आणि स्ट्रेट पकडा सर्व. सर, पेपर हातातला काढून
अक्षरा पब्लिकेशनने तयार केलेली ही संशोधन पत्रिका अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे.
सर्व इकडे बघा. ओके.
माननीय डॉक्टर संजय कोठारी, सचिव, नाग अमरावती विभाग, विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांचं स्वागत डॉक्टर संजय धोटे. माननीय डॉक्टर श्रीकृष्ण बोढे, सचिव, नागपूर विभाग, विदर्भ अर्थशास्त्र परिषद. माननीय डॉक्टर गजानन पाटील, माजी अध्यक्ष, विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांचे स्वागत. माननीय डॉक्टर राजेश चव्हाण, अध्यक्ष, विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांचे स्वागत प्राध्यापक डॉक्टर एन एच खोडे, मराठी.